नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे देवघरासाठीचे तोरण बघणार आहोत. जे तोरण आपण झेंडूचे फूल आणि मोत्यांनी बनवलेले सुंदर असे पान ह्यापासून बनवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे केशरी मोती लागणार आहेत, सहा नंबरचे हिरवे मोती आणि सहा नंबरचे पिवळे, तंगूस, सुई आणि कात्री लागणार आहे. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये चार मोती घेतलेले आहेत, दोन हिरवे आणि दोन पिवळे. सुरुवातीला दोन हिरवे घ्यायचे आणि दोन पिवळे घेतले, असे एकूण चार मोती घेऊन चार मण्यांचा आपण चौकोन बनवलेला आहे. ओढून घ्यायचं आहे चांगलं. आणि हे पुढच्या आता पिवळ्या मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता इथं एक पिवळा मोती घ्यायचा आहे आणि दोन हिरवे मोती घ्यायचे. आपण तोरणाची पट्टी बनवतो ही, आणि परत ह्याच पिवळ्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. म्हणजे हे एका लाईनमध्ये पिवळे मोती आलेले आहेत. आता परत ह्या पिवळ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. हे दोन चौकोन आपण करून घेतलेले आहेत. आता त्याच्या पुढची ब पुढे बनवायचे आपल्याला, त्याची पट्टी बनवायची. तर त्या पिवळ्या मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता इथे एक पिवळा मोती घ्यायचा आणि दोन हिरवे मोती घ्यायचे. ही दुसरी ओळ करतोय आपण. आणि परत त्याच पिवळ्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. म्हणजे पिवळ्याची एक लाईन पूर्ण तयार झालेली आहे. आता ही हिरव्याची पण लाईन तयार झालेली आहे. आता परत सुई आपण ह्या तिन्ही मोतीमधून काढून खालच्या हिरव्या मोतीपर्यंत आणायची आहे. आपली ही नेहमी चार मण्यांची जी विण करतो आपण मोत्यांची तीच आहे, फक्त आपण डिझाईन बनवतोय त्याच्यामध्ये. आता आपण ह्या मोतीमध्ये घेतलेल्या आहे हिरव्या मोतीमध्ये. आता इथं दोन पिवळे मोती घ्यायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. ही दुसरी ओळ पूर्ण झाली आपली. आता आपण हे तिथं घ्यायचे. तिसरी ओळ करण्यासाठी पिवळ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता इथं पिवळा घालायचा मणी एक अगोदर आणि दोन हिरवे मोती घालायचे. सुरुवात करताना तीन मोती घ्यायचे आणि ह्या पिवळ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत त्या पिवळ्या मोतीमध्ये घ्यायची. म्हणजे ही विण करताना तिरप्या रेषेमध्ये एकाच कलरचे मोती यायला पाहिजेत असं बघायचं आहे. आता इथे एक पिवळा घ्यायचा आणि एक हिरवा घ्यायचा, एकच घ्यायचा हिरवा आपण, कोण झालेला आहे. आणि ह्या हिरव्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता परत पिवळ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आहे. म्हणजे हे सुरुवातीला दोन हिरवे झालेत, नंतर चार पिवळे झाले. फक्त हे सुरुवातीला असे होणार आहेत आणि नंतरचे सगळे मोती आपण पाच पाच येणार आहेत. हिरवे पाच झाले, आता इथं हे चार झालेत. आता आपण करताना अजून एक घातल्यानंतर पाच होतील. आता इथे एक पिवळा घालायचा अगोदर, एक पिवळा घेतला आणि दोन हिरवे घ्यायचे आणि परत ह्याच पिवळ्यामधून सुई काढायची. म्हणजे इथं इथं पण पिवळे पाच झालेले आहेत. सुरुवातीचे फक्त दोन हिरवे आणि चार पिवळे येणार आहेत, फक्त सुरुवातीला येणार आहेत आणि त्याच्या पुढचे सगळे मोती हे पाच पाच येणार आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेस तिरप्या लाईनमध्ये एकाच कलरचे मोती येणार आहेत. अशा प्रकारे ही विण करत आपण ही पट्टी बनवायची पूर्ण. तुम्ही दुसऱ्या कलरमध्ये पण बनवू शकता. आता इथं परत दोन पिवळे घ्यायचे. आता हे ही लाईन आलेली आहे हिरव्याची, आता पुढची आपल्याला पिवळ्यामध्ये करायची आहे म्हणून आता इथं दोन पिवळे घ्यायचे. आता परत ही चौथी लाईन करायची आपल्याला, चौथी झालेली आहे, आता पाचवी लाईन करायची. फक्त सुरुवातीचे दोन सोडले तर सगळीकडे पाच पाच मण्यांचं तिरपी रेष येणार आहे. परत ह्या पिवळ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं पण एक पिवळा मोती घालायचा आणि दोन हिरवे मोती घालायचे. ह्या मोतीमधून सुई काढायची परत पिवळ्या. आता परत ह्या पिवळ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. म्हणजे इथं चार झालेले आहेत, हिरवे चार झालेत, आता घातल्यानंतर परत पाच होणार आहे. तर इथे एक पिवळा आणि एक हिरवा घालायचा.
परत ह्या हिरव्यामधून काढायचं, म्हणजे आता हिरवे पाच झालेले आहेत. अशा प्रकारे हिरवे पाच, पिवळे पाच असे पूर्ण तिरप्या रेषेमध्ये एकाच कलरचे मोती येणार आहेत. फक्त सुरुवातीचे दोन सोडले तर प्रत्येक वेळेस पाच पाच मोती येणार आहेत, त्यामुळे डिझाईन चुकणार नाही आपली. अशा प्रकारे ही पूर्ण पट्टी करत जायची. आता ही पट्टी पूर्ण बनवलेली आहे. आता ह्या पट्टीमध्ये सुरुवातीचे दोन हिरवे आणि चार पिवळे सोडले तर बाकीच्या ठिकाणी तिरप्या रेषेमध्ये फक्त पाच पाच मोती आलेले आहेत. आणि इकडं पण शेवट करताना पण तसंच झालं आहे, शेवटला चार पिवळे आणि दोन हिरवे अशी पूर्ण पट्टी तयार झालेली आहे. ही सोळा इंचाचं पट्टी बनवली आपण, कारण तोरण आपल्याला देवघरासाठी करायचं आहे. सोळा इंचाचं त्याला व्यवस्थित बसतं, म्हणून आपण आता इथे हुक करणार आहोत अडकवण्यासाठी. आता ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतली हिरव्या मोतीमध्ये. आता इथं पाच आपण पिवळे मोती घेणार आहोत आणि ह्या पिवळ्या आणि खालच्या हिरव्या ह्या दोन्ही मोतीमधून सुई काढायची, म्हणजे असं हुक अडकवायला, तोरण अडकवण्यासाठी हुक बनवलेला आहे आपण. आता परत ह्या सगळ्या मोतीमधून सुई काढून इथं गाठ मारून घेऊया आपण. तुम्हाला मोठी पट्टी हवी असेल तर जेवढा तोरणाचा साईज आहे त्याप्रमाणे तुम्ही पट्टी वाढवू शकता, पण इथं सोळा इंचाचं तोरण हवं होतं म्हणून मी इथं सोळा इंचाचंच बनवलेली आहे पट्टी. ती देवघराला अगदी व्यवस्थित बसते आणि नाजूक पण झालेलं आहे डिझाईन, एकदम सुंदर दिसतं हे. आता त्याच प्रकारे ह्या बाजूला आपण आपण हुक करून घेऊया. तसं इकडं जसं बनवलं आहे तसं तिकडं बनवायचं आहे. ह्या दोन्ही बाजूला आपण हुक करून घेतलेला आहे आणि ही सुरू वर वरची पट्टी आपण बनवलेली आहे. आता इथं पानं कसे लावायचे आणि ते पानं बघूया आपण. तर हे पानं बनवताना सुरुवातीला आपण चार पिवळे आणि दोन हिरवे मोती घेतलेले आहेत आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढून आपण त्याचं सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. फक्त दोन मोतीमधून आपण सुई काढली पिवळ्या. आता हे दोन खाली हिरवे आहेत, त्याच्या पुढच्या दोन मोतीमधून सुई काढली आपण. आता इथं आपल्याला परत दोन पिवळे मोती, दोन हिरवे आणि एक पिवळा असे एकूण पाच मोती घालायचे आणि ह्या वरच्या फक्त एका पिवळ्या मोतीमधून सुई काढायची. दोन पिवळे, दोन हिरवे आणि एक परत पिवळा घेतलेला आहे. आता फक्त ह्या एकाच पांढऱ्या पिवळ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत हे दोन पुढचे जे मोती आहेत ह्या दोन्ही मोतीमधून सुई काढायची पिवळ्या मोतीमधून. तर ह्या पिवळ्या मोतीपर्यंत आपण सुई घेतलेली आहे. आता इथं सुरुवातीला दोन हिरवे मोती घ्यायचे आहेत आणि दोन पिवळे. इथं चारच मणी घ्यायचेत आपण आणि एकाच पिवळ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पाच मण्यांचं गोल तयार करायचं आहे. इथं खाली सहा मण्यांचं झालं, आता इथं आपण पाच मण्यांचं केलेलं आहे. आता हे सगळ्या मोतीमधून सुई काढून ह्या मोतीपर्यंत सुई घ्यायची, खालच्या पिवळ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता हे जे खालचे दोन पिवळे मोती आहेत तिथंपर्यंत सुई घेतली आपण. हे दोन सहा मण्यांचे झाले गोल, इथं पाच मण्यांचं झालं. आता इथं सहा मण्यांचं करायचं आहे आपल्याला आणि त्या खाली तीन मोती आहेत म्हणून आपण इथं तीन पिवळे मोती घेणार आहोत फक्त. आता ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं सहा मण्यांचं गोल तयार झालं पिवळ्या मोतीचं. आता सुई परत आपल्याला ह्या मोतीपर्यंत घेऊन जायचं आहे. आता इकडं कसं पाच मण्यांचं बनवलं तसं इथं पण पाच मण्यांचंच बनवायचं आहे आपल्याला. आता इथं दोन मोती आहेत म्हणून इथं तीनच घालायचे आहेत आपल्याला. तर सुरुवातीला दोन हिरवे आणि एक पिवळा मोती घ्यायचा आणि ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पाच मण्यांचं गोल तयार झालेला आहे. आता सुई परत पूर्ण काढायची आपल्याला सगळ्या मोतीमधून इकडून आणि ह्या पिव ह्या दोन्ही मोतीमधून काढून ह्या पिवळ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. दोन हिरव्या मोतीमध्ये आणि पुढच्या पिवळ्यामध्ये सुई काढायची. आता इथं पण पाच मण्यांचंच बनवायचं आहे आपल्याला. सुरुवातीला दोन पिवळे घेतले मोती आपण आणि दोन हिरवे, असे चार मोती घेतले आणि खालच्या फक्त एका पिवळ्या मोतीमधूनच सुई काढायची, म्हणजे इथं परत चार पाच मण्यांचं गोल तयार होईल अशा प्रकारे. आता परत पुढच्या दोन पिवळ्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं सहा मण्यांचं गोल करायचं आहे नेहमीसारखं. आता इथं खाली तीन मोती आहेत, आपण इथं तीन पिवळे मोती घ्यायचेत परत आणि ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या ह्या दोन मोतीमधून काढून तिसऱ्या मोतीमध्ये घ्यायचे आहे, तिकडच्या ह्या मोतीमध्ये सुई काढायची आणि इथं पण चा पाच मण्यांचंच गोल करायचं आहे, इकडं कसं बनवलं तसंच.
ह्या मोतीमध्ये घेतली, इकडच्यासारखं इकडं पण गोल बनवून घेऊया आता. तर सुरुवातीला दोन हिरवे, ह्या पानाची पूर्ण बॉर्डर आपण हिरव्यानी बनवतोय आणि आतमध्ये पिवळं घेतलेलं आहे, म्हणजे थोडं गेटअप येतं पानाला. दोन हिरवे आणि एक पिवळा बनवलेला, पिवळा मोती घेतला आणि ह्या पिवळ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण पाच मण्यांचं गोल तयार झालेलं आहे. आता हे सगळं काढून सगळ्या मोतीमधून सुई काढायची आणि पुढच्या दोन पिवळ्या मोतीमध्ये पर्यंत घ्यायची. आता हे पुढच्या दोन पिवळ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं सहा मण्यांचं बनवायचं आहे, त्यासाठी दोन पिवळे घ्यायचे आणि दोन हिरवे घ्यायचे आणि ह्या खालच्या दोन पिवळ्या मोतीमधून परत सुई काढायची, म्हणजे हे सहा मण्यांचं गोल तयार झालेलं आहे. आता परत पुढच्या दोन पान पिवळ्या मोतीमधून घ्यायची सुई. आता इथं तीनच मोती घालायचे, तर सुरुवातीला दोन हिरवे घालायचे आणि एक पिवळा मोती घालायचा. आता हे पूर्ण ह्या दो वरच्या बाजूला घ्यायची सुई, सगळ्या मोतीमधून काढून वरचे जे दो पिवळे दोन मोती आहेत तिथं घ्यायची सुई. अतिशय नाजूक आणि सुंदर दिसतं हे पान, देवघराच्या तोरणासाठी अतिशय सुंदर दिसतं हे पान. हे दोन्ही पिवळ्या मोतीमधून सुई काढली आपण. आता इथं आपण चार हिरवे मोती घेणार आहोत. चार हिरवे मोती घेतले आणि ह्या खालच्या दोन्ही पिवळ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार झालेला आहे. आता परत पुढच्या दोन हिरव्या मोतीमध्ये घ्यायचे सुई, मधल्या मध्यभागी घ्यायचे इथं आणि इथं परत दोन हिरवे मोती घालायचे आणि एक मोती सोडून दुसऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि खालच्या बाजूने ओढून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे हे पानाचं टोक तयार होईल. आता सुई दोन तीन मोतीमधून काढायची आणि तिथं गाठ मारून घ्यायची. आता इथं आपण एक दोन मोतीमधून सुई काढून गाठ मारून घेऊया. अतिशय सुंदर दिसतं हे पान आणि नाजूक आहे, त्यामुळे देवघराच्या तोरणाला, छोट्याशा तोरणाला हे असे छोटंसं पान अगदी सुंदर दिसतं. असे आपण एकूण पाच पानं करून घेऊया, कारण सोळा इंचाचं असल्यामुळे पानं जास्त लागणार नाही आहेत आपल्याला. आता ह्या पट्टीला आपण हे पानं कसे जोडायचे बघूया. तर सुरुवातीला ह्या पट्टीचा आपण मध्य काढून घ्यायचं आहे, सेंटर काढून घ्यायचं आहे. आता हे पिवळ्या मोतीपर्यंत आपण एकदम सेंटरला ही पिवळी मोती आहे. आता इथं आपल्याला एक पान जोडायचं आहे, म्हणजे बाकीचे पान व्यवस्थित जोडले जातील म्हणून आपण सुरुवातीला मध्ये मध्यभागी पान जोडून घ्यायचं आहे.
आता हिरवा मोती घातला आपण. आता हे जे पानं बनवले होते ते शेवटचे जे दोन पिवळे मोती आहेत त्यामधून सुई काढायची आणि ते एक हिरवा मोती घालायचा आणि आपण जे सेंटर काढला होता तो पिवळ्या मोतीचा त्याच्यामधून एक सुई काढायची आणि परत एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि परत हे खालचे जे दोन पिवळे मोती होते त्याच्यामधून काढायचं, म्हणजे इथं पाच मण्यांचं गोल तयार होतं, म्हणजे व्यवस्थित हे पान जोडलं जातं. आता हे पान आपण जोडून परत एकदा सगळ्या मोतीमधून सुई काढूया ते पाच मण्यांच्या गोलमधून आणि गाठ मारून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरं पान जोडताना परत हे इथून आणि इथंपर्यंत एक सेंटर काढायचं आहे बरोबर, आणि इथं ह्या इथं आपण दुसरं पान जोडणार आहोत. इथे दुसरं पान जोडायचं आहे, इकडं कसं जोडलं तसंच जोडायचं आहे आणि शेवटला एक पान जोडायचं आहे आणि तसंच ह्या बाजूला करायचं आहे. म्हणजे तुम्ही मोजून पण करू शकता किंवा सेंटर काढून पण करू शकता, म्हणजे सगळे एकाच अंतरावर व्यवस्थित पानं जोडली जातील असं बघायचं आहे. आता इकडं अशा प्रकारे हे पाचही पानं आपण जोडून घेऊया. हे पाचही पानं आपण व्यवस्थित जोडून घेऊया. आता हे पान आपण जोडून घेतल्यानंतर ह्या सुंदर असे तोरण तयार झालेले आहे. पण आपण इथं आता गॅप ठेवलेली आहे. जर तुम्हाला फक्त पानाचं तोरण करायचं असेल तर तुम्ही अजून एक एक पान कडून जोडू शकता, पण इथं आपण झेंडूचे फुलं जोडणार आहोत, तर ते कसे जोडायचे बघूया. आता नुसतं पानाचं पण तोरण छान दिसतं, पण आपण इथं फुलं जोडून घेऊयात आता. तर हे आपण अगोदर एक व्हिडिओ केला होता झेंडूच्या फुलाचा, त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आता ह्या तोरणामध्ये आपण हे पानं कसे, फुलं कसे जोडायचे ते बघूया. आता ह्या दोन पानाचं सेंटर काढायचं आहे आपल्याला. आता हे पिवळ्या मोतीमध्ये सेंटर आलेलं आहे. आता तिथं आपण सुई घेतली पिवळ्या मोतीमधून आणि हे जे खालचा देठ होता फुलाचा त्याच्यातून सुई काढली बाहेर आणि एक मोती घ्यायची पिवळी किंवा तुम्ही हिरवी पण घेतलं तरी चालते आणि परत त्याच देठामधून सुई वरच्या बाजूनी काढायची. आता परत ही सुई वर निघालेली सुई या पिवळ्या मोतीमधून काढायची, म्हणजे हे फूल तिथं व्यवस्थित बसलं जातं. आता परत ही सुई दोन तीन मोतीमधून वरच्या बाजूनी काढून तिथं गाठ मारून घेऊया, किंवा तुम्ही दुसऱ्या फुलापर्यंत तुम्ही तशीच ती सुई आणू शकता किंवा तिथंच गाठ मारू शकता. आता इथं आपण हे केशरी फूल जोडलेलं आहे, इथं पिवळं जोडायचं आहे, इथं केशरी आणि इथं पिवळं, हे दोन पान दोन्ही प्रत्येक पानाच्या दोन्ही पानाच्या मधला सेंटर काढून तिथं फुलं जोडून घ्यायचे ते. आता इथं कसं जोडलं तसं इथं पण जोडून घेऊया. ही फुलाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर अशा प्रकारे सुंदर असे पानाचे आणि फुलाचे तोरण सुंदर असे झालेले आहे. अगदी नाजूक झालेलं आहे हे. हे सोळा इंचाचं तोरण असल्यामुळे छोटं झालेलं आहे. तुम्ही साईज तुम्हाला मोठा हवा असेल तर तुम्ही मोठं बनवू शकता.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सगळ्यांनी मे मेसेज बॉक्समध्ये मेसेज करा. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू बघण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.